अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी मेळघाटात मनरेगा अंतर्गत शेतपांदण रस्त्यात झालेल्या कोट्यावधीच्या भ्रष्टाचाराची दखल घेत जबाबदार तांत्रिक आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकाऱ्यांवर सेवा समाप्तीची कारवाई करून संपूर्ण प्रशासनास हादरून लावले आहे. तर दुसरीकडे धारणी पंचायत समिती अंतर्गत नियमबाह्य आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचे सार्वजनिक शौचालय बांधकाम सुरू असून याकडे अविश्यांत पंडा यांचे दुर्लक्ष असल्याचे समजते. धारणी पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर सार्वजनिक शौचालय शासनाचा लाखो रुपयाचा निधी खर्च करून बांधले जात आहे. मात्र सदर शौचालयाच्या बांधकाम संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या मिलीभगतमुळे नियमबाह्य आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम होत आहे.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशामध्ये स्वच्छ भारत मिशन ही योजना राबविण्याबाबत निर्देश दिले होते. धारणी पंचायत समिती अंतर्गत सुद्धा ही योजना युद्धस्तरावर राबविली जात आहे. त्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे की सार्वजनिक शौचालय सर्व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बांधण्यात आले आहे. मात्र स्वच्छ भारत मिशन अंतर्गत या ठिकाणी गलिच्छ असे एक सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम करण्यात आलेले आहे. या सार्वजनिक शौचालयामध्ये शौच करणे तर दूरची गोष्ट आहे, त्या ठिकाणी पोचणे हे एक तारेवरची कसरतच म्हणावी लागेल आपल्याला. आता मेळघाटात जे सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम युद्धस्तरावर सुरू आहे त्याची वस्तुनिष्ठपणे चौकशी होऊन संबंधित अधिकारी कर्मचारी तसेच कंत्राटदारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची सक्त गरज आहे.
जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी धारणी पंचायत समिती अंतर्गत बांधण्यात आलेले सार्वजनिक शौचालयाची पाहणी करून त्यांचे फलित काय याबाबत शहानिशा करण्याची खरी गरज आहे. धारणी पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायतमध्ये युद्धस्तरावर सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अत्यंत गलिच्छ केले जात असल्याचे निदर्शनास येत आहे. सार्वजनिक शौचालयास रंगरंगोटी करून स्वच्छ भारत मिशन संबंधित घोषवाक्य लिहिण्यात आल्याचे दिसते. मात्र शौचालयाच्या समोर भयानक घाणीचे साम्राज्य पसरल्याचेही गंभीर चित्र सुद्धा दिसून येत आहे. सार्वजनिक शौचालयाचे जरी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बांधकाम केले जात आहे तरी याच सार्वजनिक शौचालयामुळे धारणी पंचायत समिती अंतर्गत स्वच्छ भारत मिशनचा फज्जा उडाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. बहुतांश सार्वजनिक शौचालयामध्ये पाण्याची जोडणी केल्या गेली नसल्यामुळे नागरिकांनी त्या ठिकाणी मोठ्या स्तरावर घाण केल्याचे दिसून येत आहे. संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांनी संगनमत करून बोगस बांधकामाची देयके काढून शासनाला चुना लावला असून यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांची साथ दिली आहे. जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी मेळघाटात बांधकाम केल्या जात असलेल्या सर्व सार्वजनिक शौचालयाची पाहणी करून दोषी आढळणाऱ्या संबंधित कंत्राटदार आणि अधिकारी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मेळघाटात जोर धरत आहे. या संबंधित प्रतिक्रिया घेण्याकरिता गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणात योग्य ती कारवाई केली जाणार असे सांगितले आहे.
सिर्फ 2-3 महीना चला होगा, फिर जब से तो बंद का बंद है वो।
ये गंदगी कब से?
ये तो कई 10-12 साल से ऐसे ही है वो।
ग्रामसेवक आते क्या?
आते देख के चल जाता वो, अभी तक के कुछ करे नहीं उनने। संडास इधर ही बैठता बाहर ही,
कब से?
बहुत 15-20 साल से वही चालू है। ये गंदगी जैसा को वैसा है वो, अभी तक के नहीं बना कहीं दो।
तस्मीन शेख, जुगल किशोर जयस्वालसह सुलेमान मेमन, विदर्भ न्यूज, धारणी.